नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये माघ महिन्यातील गणेश जयंती कधी साजरी केली जाणार आहे, तसेच त्याचा शुभ मुहूर्त आणि गणेश जयंतीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. यंदा एक फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनात सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी गणेशाला प्रार्थना केली जाते. आता आपण गणेश जयंतीची तिथी, शुभ मुहूर्त जाणून घेणार आहोत. तर हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी ही शनिवारी एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल. ही तारीख दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे श्री गणेशाची विधिवत पूजा करता येईल. तसेच एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी तुम्हाला गणपतीची पूजा करण्यासाठी दोन तास दोन मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. माघी गणेश जयंतीचा शुभ योग घडून आला आहे यावर्षी. पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. यंदा माघी गणेश जयंतीला रवियोग होत असून भद्रा आणि पंचक राहील. गणेश जयंतीला पूजेसाठी दोन तासापेक्षा जास्त वेळ मिळणार आहे. माघी गणेश जयंतीचे महत्त्व आता जाणून घेऊया. माघी महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला होता असे शास्त्रात म्हटले जाते. जे लोक गणेश जयंतीचे व्रत करतात त्यांची सर्व संकटे दूर होतात. श्री गण या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करायला हवी. तसेच त्यांना आवडत्या मोदकाचा नैवेद्य देखील नक्की अर्पण करावा. असे केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना अगदी निर्विघ्नपणे गणपती बाप्पा पूर्ण करतात असे मानले जाते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम गम गणपतये नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.